चैन स्नॅचरनी तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास नव्वद फूट रोडवरील दावत हॉटेलजवळ मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेला लक्ष्य करून सोन्याची चैन हिसकावली. त्यानंतर दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास तिरसष्ट वर्षीय मंजू अनिल शाह या ठाकुर्लीत रहिवाशाच्या गळ्यातील चैन जबरदस्तीने हिसकावून आरोपी दोन चाकी वाहनाने पसार झाला. या प्रकरणी डोंबिवली पोलीस ठाण्यात विविध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानुसार पोलिसांनी या गुन्ह्याचा सखोल तपास करत एकशे बहात्तर सी सी टी व्ही कॅमेरे तपासले. यातून मिळालेल्या तांत्रिक आणि भौगोलिक माहितीच्या आधारे पोलिसांनी कल्याणात राहणाऱ्या परेश किशोर घावरी या पस्तीस वर्षीय आरोपीला संशयित म्हणून अटक केले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने विविध चोरीच्या गुन्ह्याची कबुली देत सा साडेपाच लाख किमतीच्या चोरी केलेला मुद्देमाल पोलिसांच्या हाती दिला. या आरोपीकडून चैनसह दोन विविध कंपन्यांच्या चोरीच्या दुचाकी देखील जप्त करण्यात आले आहेत.
कल्याण डोंबिवली शहरामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटना वा वाढत होत्या. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे सर डुंबरे सर, त्याचप्रमाणे सहपोलीस आयुक्त चव्हाण साहेब, आमचे अपर पोलीस आयुक्त संजय जाधव साहेब, डी सी पी झेंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशाप्रमाणे डोंबिवली पोलीस ठाण्याचे अ, वरिष्ठ पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जवादवाड व टीम अशी नियुक्त करण्यात आली आणि त्यांनी परिसरातील C C T V camera याची पाहणी करून व इतर माहितीवरून आरोपी परेश किशोर घावरी, वय पस्तीस वर्ष, राहणार कल्याण, यास अ, दिनांक प बारा जुलै रोजी अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडं तपासामध्ये अ, त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये एकूण तीन गुन्हे उघडकीस आले. त्यापैकी डोंबिवली पोलीस स्टेशन अंतर्गत दोन गुन्हे व उल्हासनगर येथील सेंट्रल पोलीस स्टेशन अंतर्गत एक गुन्हा असे चेन स्नॅचिंगचे तीन गुन्हे उघडकीस आले. तपासात एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये दोन मोटर स्कूटर आहे, यामा आणि पल्सर कंपनीचे. अं, तसंच अं, दोन चेन, त्यापैकी एक अ, वीस ग्रॅमची व एक दहा ग्रॅमची सोन्याची असं जप्त करण्यात आलेले आहे.
सर, हा आरोपी रेकॉर्डवरील आहे आणि रेकॉर्डवरील काय काय गुन्हे यांच्यावर अजून?
याच्यावर याच्यापूर्वी चेन स्नॅचिंगचे पण गुन्हे याच्याविरुद्ध रजिस्टर झालेले आहे. याच्या सहकार्याचा आम्ही शोध घेत आहोत आणि पुढील तपास चालू आहे.